नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
आज तुम्ही सर्व फिरायला तुम्ही आले आहे आणि अ, काही घेऊन अ, मोठं पुतळं उडवलं, काय संदेश द्याल?
सर्वात आधी सर्व माझ्यातर्फे सर्वांना स्वतंत्र दिवसाची हार्दिक शुभेच्छा आहे. आणि आज रोजी आम्ही जिल्हा परिषदच्या प्रा- नियुक्त शिक्षक आहे, इतर कॅडरचे लोक आहेत, त्यांना आम्ही बोलवण्यात आला होता आणि त्यांची उपस्थितीमध्ये आम्ही नवीन स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, कारण की आमच्याकडे ते नवीन आमच्या परिवारमध्ये ते सगळे लोक ऍड झालेले आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हे कार्यक्रम ठेवण्याचा मागचा उद्देश असा होता की त्यांना पण आपले जिल्हा परिषदची जाणीव व्हायला पाहिजे आणि त्यांना गावागावामध्ये जाऊन सेवा द्यायच्या. तर त्या संदर्भात त्यांना स्टार्टिंगमध्ये रेकग्नाइज करून त्यांचा मान देऊन आणि ते गावामध्ये ज्यावेळी जाणार आहे तर त्यांना ग्रामीण विकास विभाग काय असते, त्यांची रेस्पॉन्सिबिलिटी किती असते, त्यांच्याकडे किती वर्कलोड असते, त्याचा थोडासा भान असला पाहिजे आणि नंतर फील्डमध्ये जा, जा- गेल्यानंतर ते लोकांची खूप चांगल्या रीतीने सेवा करणार आहे. त्या संदर्भात आपण केलेलं आहे. आणि स्वतंत्र दिवस एक चांगला दिवस असा आहे की आपण सगळे आपले स्वतंत्रासाठी जितके लोकांना वीरगती घेतलेली आहे या फिर त्यामध्ये सगळ्यांना जे संघर्ष केला होता त्यांची आज रोजी आपण जाणीव करतो, त्यांना नमन करतो आणि त्यांच्या अ, नमन करून आपण अ, लोकांना हे सांगतो की आपल्याला कोणतीही परिस्थितीमध्ये संघर्ष करायचे, वीर राहायचे, दृढ राहायचे आणि आपल्याला कधीही स्वतःच्या संघर्षाला विसरायचं नाही. तर त्या संदर्भात आपल्या टीमला आपण या ठिकाणी संदेश देतो.
जी नवनिर्वाचित जाणार आहे, त्या ठिकाणी सेवा देणार आहे, त्यांना काय तुम्ही आव्हान देणार, काय संदेश देणार, त्यांच्या माध्यमातून काय होणार?
सर्वात महत्त्वपूर्ण आहे, ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी चॅलेंजेस आहे. ग्रा- तुम्ही शिक्षणचा बघा.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी जबाब देते जीवा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देते जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, बहिणी पोलादी मनगटे खेळती खेळची बहिणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला.
प्रमुखांचं त्या ठिकाणी स्टेजवर आगमन होईल. त्यानंतर आपण आसनस्थ व्हायचंय. आपल्याला तीन चार कार्यक्रम या ठिकाणी साजरे करायचे आहे. हर घर तिरंगा.
लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.